फुलणारी आई सावित्रीबाई फुले, क्रांतिबा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आदिवासींना गुलामीतून बाहेर काढणारे आदिवासी क्रांती टंट्या मामा बिरसा मुंडा खाजा नाईक या महामानवांना नमन करतो. आणि माझं या अध्यक्ष मंडळामध्ये जे सारांश मुद्दे जे आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करतो. प्रिय भावा आणि बहिणीनो, आपल्याला या 10 14 विषयामध्ये चार जे असे विषय आहेत ते आदिवासींच्या जीवन मरणाशी निगडीत आहे. आणि या विद्रोही साहित्य संमेलनामध्ये आदिवासींची भूमिका ही महत्वाची राहिलेली आहे. या देशामध्ये जर अन्याय अत्याचार होत असेल, स्वातंत्र्यपूर्व असेल किंवा या अमृत महोत्सव वर्षामध्ये असेल किंवा आत्ता जिथे पाप धुतला जातं, हजारोच्या संख्येने स्नान करण्यासाठी जात आहेत, अशा अमृत महोत्सव या अशा काळात सुद्धा आदिवासींवर जो अन्याय अत्याचार होत आहे ते एक दखल घेण्यासारखं आहे. याच्या अध्यक्षाने मांडणी केलेली आहे की आदिवासींवर कसा अन्याय अत्याचार झालेला आहे. जे पिढ्यान पिढ्या या आपली स्वमालकी असलेली जमीन, जे जंगल जमीन हक्क, ज्या हक्कासाठी आदिवासी लढत आहेत, तीन तीन पिढ्या लढून सुद्धा जर आदिवासींना त्यांचा हक्काचा सातबारा भेटत नसेल तर या अशा त्रेक महात्म्यांच्या राज्यकर्त्यांसुद्धा लाज वाटायला पाहिजे. त्रेक महात्मा कोण म्हटलं मी? मोदी, शहा आणि फडणवीस या त्रेक राजांच्या काळात सुद्धा आदिवासींना दारोदारी रस्त्यावर भटकावं लागतंय. गेल्या वर्षी सत्यशोधक शेतकरीच्या सभेच्या नेतृत्वाखाली हजारोच्या हजारोच्या संख्येने आदिवासी लहान थोर म्हातारे सगळे डोक्यावर बिडार घेऊन उन्हात अनात हिवाळ्यात पायी चालत 265 किलोमीटर जेव्हा नाशिक पर्यंत पोहोचले तेव्हा या देवेंद्र फडणवीस आताचे मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांना जाग आली. त्यावेळेस त्यांनी लेखी दिलं. लेखी देऊन सुद्धा जर त्याची अंमलबजावणी होत नसेल, आज ते मुख्यमंत्री या पदावर बसलेले, लोकांना न्याय देण्यासाठी ते बसलेले, त्यांच्या कारकिर्दीत सुद्धा आदिवासींना न्याय भेटत नाही. एका बाजूने आदिवासींच्या साठी अनेक कायदे केले जात आहेत, दर 2-3 महिन्याने GR काढले जात आहेत की आम्ही आदिवासींसाठी असं असं करतो, आदिवासींसाठी अशा अशा कल्याण योजना करतो, आदिवासींच्यासाठी रोजगार निर्माण करतो. परंतु प्रिय भावा आणि बहिणीनो, ते फक्त कागदपत्रे राहतं आणि त्या कायद्याच्या अंमलबजावणी करत असताना आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आता कंपनीचे जे पेप फुटलेलं आहे, आतापर्यंत आपण एकच आलेलो होतो की छत्तीसगडमध्ये कंपन्याने आक्रमण केलेले, गुजरातमध्ये कंपन्या घुसत आहेत, गुजरातमध्ये आणि मध्य प्रदेशमध्ये जंगल काटलं जात आहे, परंतु आता महाराष्ट्रात सुद्धा या देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीमध्ये आदिवासींच्या जमिनी हिसकवण्यासाठी, रोजगाराच्या विकासाच्या नावाने आदिवासींच्या जमिनी हिसकवण्यासाठी कंपन्या येत आहेत आणि त्या कंपनीला एका रात्री एका तासात सातबारा दिला जातोय. आदिवासींच्या हक्काचा सातबारा असलेला सातबारा एका मिनिटामध्ये या कंपनीला खैरत सारखं वाटल्या जात आहे आणि आदिवासींना जमिनीपासून बेदखल करण्याचं काम या दिवसा ढवळ्या या तीन बिगाड सरकारने सुरू केलेलं आहे. शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवार या तिघांनी आदिवासींना या महाराष्ट्रापासून मुक्त करण्याचं काम हे सुरू केलेलं आहे. प्रिय भावा आणि बहिणीनो, आदिवासी जेव्हा आपल्या हक्कासाठी लढतोय, तेव्हा आपल्या आपल्या जमिनीच्या साठी लढतोय, तेव्हा त्याला सांगितलं जातंय की तुमच्या जमिनीचा मालक आम्ही बनलेलो आहोत. आमच्या आमच्या तुमच्या आदिवासीच्या जमिनीमध्ये जर कंपन्या आलेल्या आहेत, त्या कंपनीच्या जर ती जमीन लागते, ती जमीन तुमची नाही, ती सरकारची जमीन आहे, ती तुम्हाला द्यावं लागेल. त्या जर कंपन्यांसाठी रस्ता काढायचा आहे तर तो रस्ताची जी जमीन आहे ती आमची आहे, ती जमीन तुम्हाला फुकट द्यावं लागेल. एका बाजूला समृद्धी महामार्गाच्या नावाने असेल किंवा आता ते कोणतं देवस्थानांसाठी पूजा अर्चा करण्यासाठी कोणता रस्ता काढताय, त्यांना करोडो रुपये भीक वाटली जात आहे. परंतु आमच्या आदिवासींच्या जमिनीमधून जेव्हा रस्ता जातो तेव्हा या कंपनी आणि या भांडवलदारी सरकारना, मनुवादी सरकारला फुकट जमीन पाहिजे आणि आदिवासींना मारण्यासाठी JCB घातला जातो, पोलिसांचा बळ वापरला जातो, सरकारी कर्मचाऱ्यांचा बळ वापरला जातो. यासाठी विद्रोही मंचावरून आम्ही एवढंच आवाहन करतो की विद्रोही मंचाद्वारे या सरकारला आवाहन करतो की विद्रोही मंच हे आदिवासींच्या सतत बाजूने उभे राहिलेलं आहे आणि आदिवासींच्या हक्कासाठी, आदिवासींच्या अस्तित्वासाठी, आदिवासींच्या जमिनीच्या सातबारा मिळण्यासाठी या विद्रोही मंच हा सतत प्रयत्न करत राहील. जोपर्यंत आदिवासींना न्याय भेटत नाही तोपर्यंत विद्रोही मंच हा आवाज उठवत राहील आणि या तीन बिघाड सरकारच्या विरोधात आवाज उठवत राहील आणि मनुवादाला गाडण्यासाठी आणि लोकशाही जिवंत करण्यासाठी हा सत्यशोधक समाज जो आहे आदिवासी हा पुढे चालत राहील. लाल सलाम, सत्य की जय हो.
धन्यवाद सर. सत्य की जय हो. यानंतर अध्यक्ष.